नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या R J G K education या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण येथे जनरल नॉलेजचे खूप महत्त्वाचे प्रश्न घेऊन आलो आहेत. तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे आणि चॅनलवर जे कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि सोबतच बेल आयकॉनला पण क्लिक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे, आपण गॅस स्टोव्हवर जेवण बनवतो त्या गॅसचे मुख्य घटक काय असते? तुमचे ऑप्शन आहेत A carbon dioxide, B methane, C hydrogen आणि डी नायट्रोजन. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मिथेन. तुमचा पुढील प्रश्न आहे, आपण रोज वापरणारा टूथपेस्ट दात स्वच्छ ठेवण्यासाठी कोणते घटक वापरतो? तुमचे ऑप्शन आहेत ए मीठ, बी फ्लोराईड, सी साखर आणि डी लिंबू रस. तर तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी फ्लोराईड. तुमचा पुढील प्रश्न आहे, भारताची सर्वात लांब नदी कोणती आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए नर्मदा नदी, बी गंगा नदी, सी गोदावरी नदी आणि डी यमुना नदी. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गंगा नदी. तुमचा पुढील प्रश्न आहे, आपण वापरत असलेल्या आरशात कोणत्या धातूचा लेप असतो? तुमचे ऑप्शन आहेत ए तांबे, बी चांदी, सी सोने आणि डी लोह. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी चांदी. तुमचा पुढील प्रश्न आहे, चिंच झाडाच्या फळाचा स्वाद कसा असतो? तुमचे ऑप्शन आहेत ए गोड, बी तुरट, सी तिखट आणि डी कडू. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी तुरट. तुमचा पुढील प्रश्न आहे, कमळ हे कोणत्या प्रकारचं फूल आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए जल वनस्पतीचं फूल, बी वेलवर्गीय फूल, सी झुडुपाचं फूल आणि डी झाडाचं फूल. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए जल वनस्पतीचं फूल. तुमचा पुढील प्रश्न आहे, माकड कोणत्या प्राण्याच्या वर्गात मोडतो? तुमचे ऑप्शन आहेत ए सस्तन प्राणी, बी उभयचर प्राणी, सी पक्षी आणि डी सरीसृप म्हणजे सरपटणारे प्राणी.
तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सस्तन प्राणी. तुमचा पुढील प्रश्न आहे, गीर हा अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए हत्ती, बी सिंह, सी वाघ आणि डी चित्ता. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सिंह. तुमचा पुढील प्रश्न आहे, वडाचे झाड कोणत्या गोष्टीचे प्रतीक मानले जाते? तुमचे ऑप्शन आहेत ए संपत्तीचे, बी दीर्घायुष्याचे, सी शौर्याचे आणि डी सौंदर्याचे. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दीर्घायुष्याचे. तुमचा पुढील प्रश्न आहे, तुळस या वनस्पतीला हिंदू धर्मात काय मानले जाते? तुमचे ऑप्शन आहेत ए औषधी वनस्पती, बी पवित्र वनस्पती, सी सजावटी वनस्पती आणि डी शोभेची वनस्पती. तर तुमचे योग्य उत्तर आहे पवित्र वनस्पती. तुमचा पुढचा प्रश्न आहे, पावसाचे पाणी साठवण्याची पद्धत याला काय म्हणतात? तुमचे ऑप्शन आहेत ए जलसंधारण, बी सिंचन, सी निसर्ग संवर्धन आणि डी पुनर्निर्माण. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए जलसंधारण. तुमचा पुढील प्रश्न आहे, निलगिरी झाडांचा सुगंध कशामुळे असतो? तुमचे ऑप्शन आहेत ए तेलामुळे, बी फुलांमुळे, सी सालामुळे आणि डी पानामुळे. तुमचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए तेलामुळे. तुमचा पुढील प्रश्न आहे, गोदावरी नदीला कोणत्या नावाने ओळखले जाते? तुमचे ऑप्शन आहेत ए दक्षिण गंगा, बी उत्तर गंगा, सी नर्मदा माता आणि डी पवित्र यमुना. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए दक्षिण गंगा. तुमचा पुढचा प्रश्न आहे, केळी झाड खरे तर झाड नसून काय आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए वेल, बी झुडूप, सी मोठं गवत आणि डी वनस्पती नाही. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मोठं गवत. तुमचा पुढील प्रश्न आहे, कुंभकर्णाने झोपेत किती दिवस झोप घेतली होती असे म्हणतात? तुमचे ऑप्शन आहेत ए सात दिवस, बी सहा महिने, सी सहा वर्षे आणि डी शंभर वर्षे.
तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सहा वर्षे. तुमचा पुढील प्रश्न आहे, शेवंती फुलाचा उपयोग कोणत्या सणात जास्त केला जातो? तुमचे ऑप्शन आहेत ए दिवाळी, बी गणेश उत्सव, सी दसरा आणि डी होळी. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी दसरा. तुमचा पुढील प्रश्न आहे, चिंच झाडाची साल कोणत्या कामासाठी वापरली जाते? तुमचे ऑप्शन आहेत ए औषध, बी बांधकाम, सी रंग बनवण्यासाठी आणि डी दोन्ही ए आणि सी. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी दोन्ही, म्हणजे ए आणि सी, औषध आणि रंग बनवण्यासाठी. तुमचा पुढचा प्रश्न आहे, सौरमालेतील सर्वात जास्त तापमान कोणत्या ग्रहावर आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए बुध, बी शनी, सी शुक्र आणि डी मंगळ. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी शुक्र. तुमचा पुढील प्रश्न आहे, जगातील सर्वात जास्त वेळ जगणारे प्राणी कोणते आहे? तुमचे ऑप्शन आहेत ए हत्ती, बी कासव, सी हॅपबॅक व्हेल आणि डी सागरी झिंगा. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कासव. आपला पुढील प्रश्न आहे आणि शेवटचा प्रश्न, जर तुम्ही मोबाईल फोन खूप वापरत असाल तर कोणत्या गोष्टीवर सर्वात जास्त परिणाम होतो? तुमचे ऑप्शन आहेत ए कानाची क्षमता, बी त्वचा, सी डोळ्यांचे स्वास्थ्य आणि डी पायांचे स्नायू. तर तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी डोळ्यांचे स्वास्थ्य. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.